लागत नाही तुम्हाला विधिमंडळामध्ये. या कर्मचाऱ्यांनी ज्यांनी 30-30 वर्ष नोकरी केली आणि 2 महिन्यामध्ये निर्णय घेऊ असं सांगितलं होतं आणि आम्ही सरकारला संधी किती दिली? 6 महिने दिली. 2 म्हणजे 2 ऐवजी 3 पट संधी दिली, पण या 3 पट सरकारला अजूनही त्याची त्यांना वेळ लागले.
आपल्या जे उपोषण आजचं सुरू केलेलं आहे त्याच्या प्रमुख मागण्या काय आहे?
3000 पेन्शन, 2600 पेन्शन, 3200 पेन्शन काय होईल त्यात?
याची प्रमुख मागणी अशी आहे की 2005 नंतर ज्या सरकारी कर्मचाऱ्यांची पेन्शन शासनाने बंद केलेली आहे ती पूर्ववत त्यांना द्यावी, हीच आमची प्रमुख मागणी.
आणि आमची जुनी पेन्शनची मागणी अशी आहे, ढोबळ मानाने जर या पेन्शन मागणीचा विचार केला तर आमच्या पगाराच्या निवृत्त होताना पगाराच्या 50% रक्कम आम्हाला पेन्शन म्हणून मिळते. मग यातला फरक किती आहे? आणि हा फरक ध्यानात आल्यावर कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी हा जो लढा राज्यभर
आणि जर अन्यथा जर तुमची मागणी पूर्ण न झाल्यास तर पुढची भूमिका काय राहणार?
आमची मागणी जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही परिस्थितीत संप मागे घेणार नाहीत, अशी आमची ठाम भूमिका आहे.
उभारलेला आहे, त्या निमित्ताने आज संप होतोय. या संपाच्या माध्यमातून निमित्ताने सांगावंसं वाटतं की Maharashtra राज्य जुनी पेन्शन कोर कमिटीच्या माध्यमातून पेन्शन योजनेचे कोर कमिटीचे
आज आम्ही एक वर्षापूर्वी या ठिकाणी Maharashtra राज्य सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीच्या वतीने आम्ही संप पुकारलेला होता.
राज्य कोषाध्यक्ष सुनील तांबे सर बोलतो.
परंतु या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी, शिक्षण मंत्र्यांनी या आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं होतं.
सर्वांना नमस्कार.
लेखी आश्वासन देऊनसुद्धा कोणत्याच प्रकारची प्रश्न त्यांनी या ठिकाणी सोडवलेले नाहीत.
राज्य सरकारी, निमसरकारी कर्मचारी आणि शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समितीच्या माध्यमातून आज राज्यभर संपाची हाक दिलेली आहे आणि संपूर्ण राज्यभर जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी विविध पद्धतीने आपण हे संप करतोय.
किंबहुना जुनी पेन्शन योजना आणि 18 आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या संदर्भात आम्ही गेल्या आठवड्यामध्ये या ठिकाणी मिटिंग घेतली आणि पुन्हा राज्यव्यापी आजपासून आम्ही संप सुरू केलेला आहे. विधान परिषदेमध्ये, विधानसभेमध्ये जोपर्यंत या ठिकाणी आमच्या जुनी पेन्शन योजनेचा प्रश्न असेल किंवा या 18 मागण्या असतील त्याची घोषणा करत नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणी संप असाच चालू ठेवणार आहोत.
संप करण्याचं महत्त्वाचं कारण आपल्याला माहीत आहे. जुनी पेन्शन हा तर महत्त्वाचा मुद्दा आहेच, परंतु त्याबरोबर अनेक महत्त्वाच्या मागण्या या आपल्या सर्वच कर्मचाऱ्यांच्या आणि गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने शासनापर्यंत या.
आज AHMEDNAGAR जिल्ह्यामध्ये 1000 शाळा आहेत, 15,000 शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी या संपामध्ये सहभागी झालेले आहेत आणि संप अतिशय यशस्वी या ठिकाणी आज सुरू झालेला आहे.